सर्वांचं. आपण आता आलेलो आहे, बैल चारणं चाललेले ढोरं आपले. चला म्हणलं थोडे ढोरं बैल चारणं चाललेले आपले. काय चाललंय काय नाही मित्रांनो, बोला सर्वांनी. कमेंट करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन यूट्यूबर असतील तर. बोला. हे पहा, आपल्या इकडे बैल चारणं चाललेले आहे. बोला. हे पहा, इकडून खूप आभाळ आलेलं आहे. हे पहा मित्रांनो, खूप आभाळ आहे. चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असन तर, लाईक करा. बोला. असे लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपण 2 दिवस लाईव्ह काही घेतलेली नव्हती आहे. थोडं आपल्या मागे थोडं काम होतं, त्याच्यामुळे काही लाईव्ह घ्यायचं हेच नव्हतं. बोला सर्वांनी, कमेंट करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असेल तर. पहा मित्रांनो, कपाशी कशी आहे कशी नाही कमेंटमध्ये सांगा. लवकर बोला लवकर. चला या फटाफटा फटाफटा लाईव्हला. लाईव्हमध्ये स्वागत आहे सर्वांचं. कशी आहे कपाशी कशी नाही बोला. कमेंट करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन मेंबर असतील तर. शेतकऱ्यासंग दोन शब्द बोला. वरती 13 जण आहे. लाईक करा.
बेल आयकॉनला घंटीला क्लिक करा. नवीन नंबरने लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता वारं सुटलेलं आहे, इकडे आभाळ आलेलं आहे, खूप आभाळ आलेलं आहे. हे पहा, इकडे तिकडे पाऊस चालू झालेला आहे तो. बोला. पहा शेतकऱ्याच्या कपाशीला बोंड, बोंड दाखवतो तुम्हाला. हे पहा. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. बोला. हे पहा बोंड. कसे कशी नाही कपाशी, कोणाकडे कपाशी आहे कमेंटमध्ये सांगा. कोणाला माहिती लागत असेल तर माहिती देऊ आपण. बोला. वरती 13 जण आहे, लाईक काही आलेली नाही, कमेंट कोणी केलेली नाही. शेतकऱ्यासंग दोन शब्द बोला, गोड बोला. चला या फटाफटा पटापटा लाईव्हला. या लवकर लाईव्हला फटाफटा. बोला लवकर. पाऊस यायची शक्यता आहे आमच्याकडे. पाऊस आल्यावर आम्हाला लाईव्ह घेता येणार नाही. बोला, शेतकऱ्यासंग दोन शब्द बोला, गोड बोला, गोडीचे बोला. काय समस्या आहे तुमची आमच्याकडे मांडा, आम्ही तुम्हाला त्याचं उत्तर देऊया. नमस्कार भाऊ, नमस्कार. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून बोलता भाऊ तुम्ही सांगा, कमेंट करा मला. कुठले काय, कुठून लाईव्ह बघता आमची? बोला. वरती 15 जण आहे. शेतकऱ्याची समस्या आम्ही मांडा तुम्ही आमच्या पुढे, आम्ही तुम्हाला उत्तर देऊया.
काय काय तुमची समस्या मांडा. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन नंबरने सदस्य बोला. काय चाललंय काय नाही सांगा कमेंटमध्ये. लाईक करा, लाईक एकही आलेली नाही आहे. चला म्हणलं थोडी लाईव्ह घ्यावं आपली 5, 10, 15 मिनिटाची. आणि थोडी बैल पीक आपले जनावरं चारायचे बी काम चालू आहे आपलं. इकडे जनावरं चरतेत. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द बोला, गोड बोला, गोडीचे बोला. बोला. वरती 7 जण आहे, लाईक एकही आलेली नाही. बोला मित्रांनो, कमेंट करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी असेल तर लाईक करा. बोला मित्रांनो, काय चाललंय काय नाही. चला म्हणलं थोडी लाईव्ह घ्यावं आपली. लाईव्ह घेतली म्हणजे बोला, कोणाचं चॅनल असेल तर सांगा आम्हाला, आम्ही त्यांना सबस्क्राईब करू चॅनलला. बोला मित्रांनो. वरती 10 जण आहे. कशी आहे कपाशी सांगा कमेंटमध्ये आम्हाला कळू द्या तुमच्याकडून. हे पहा आभाळ कसं आलेलं आहे, खूप आभाळ आलेलं आहे. वरती 16 जण आहे. आपली आता 10 मिनटं लाईव्ह राहिलेली आपली. लवकर या, मग आपली लाईव्ह संपणार आहे. लवकर कमेंट करा, लाईक करा. बोला.
शेतकऱ्यासंग दोन दोन शब्द बोला, गोड बोला, गोडीचे बोला. सांगा शेतकऱ्याकडे कशाची समस्या असली तर आमच्या पुढे मांडा, आम्ही तुमचे उत्तर देऊ. प्रश्नाचं उत्तर तुम्ही आमच्याकडून घेऊ शकता. आता एक झाड आहे, ह्या झाडाला म्हणजे एकच खोड आहे बंद. ह्या खोडाला, ह्या कपाशीला फुलं पहा किती आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, सात, आठ, नऊ, 10 फुलं आहे मित्रांनो ह्या एका एका झाडाला. पहा कपाशी केवढी आहे, पण 10 10 फुलं आलेले याला. पाऊस यायला लागला मित्रांनो आता. आपल्याकडे पाऊस चालू झालेला आहे आता. रिमझिम पाऊस यायला लागलेला आहे. शेजारी छत्री आणली का? पाऊस येऊन राहिला ना. वारं सुटलंय मरणाचं, खूप वारं सुटलंय. पहा कसं वारं सुटलंय. बोला. 9 मिनिटं लाईव्ह राहिलेली आहे आपली आता. लवकर या फटाफट फटाफट लाईव्हला. बोला नवीन
लावून पाहिलं रे, बुरसं आलं तिकडं. ते दसाला लावून पाहिलं तिकडं काय आलं त्याच्यावर त्याच्यावर म्हणा.
टाक, अपलोड होऊन राहिलं ते, टाक. चाललंय दमादमान. बोला. नवीन मेंबरना लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. 3 मिनटं लाईव्ह राहिलेली आहे आपली आता. या लवकर पटापट लाईव्हला.